शेतकरी कर्जमाफीसाठी उच्चस्तरीय समिती. सात दिवसानंतर अन्नत्याग आंदोलन स्थगित. कडूंचा सरकारला दोन ऑक्टोबरचा अल्टिमेटम.
शेतकरी संघटनेचा.
प्रहार संघटनेचे नेते आणि राज्याचे माजी मंत्री बच्चू कडू यांनी पुकारलेलं अन्नत्याग आंदोलन स्थगित होतानाची ही दृश्य. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, हमीभावाची ग्वाही तसंच दिव्यांग आणि विधवा महिलांच्या मानधनासाठी बच्चू कडूंनी आठ जूनपासून मोझरीमध्ये अन्नत्याग आंदोलन सुरू केलेलं. बच्चू कडूंच्या या आंदोलनाची धग हळूहळू राज्यभर पसरत होती. त्यानंतर पंधरा जून रोजी राज्यभर चक्काजाम आंदोलनाचा इशाराही देण्यात आला. अखेर सरकार खडबडून जागं झालं आणि सरकारचे प्रतिनिधी म्हणून उद्योगमंत्री बच्चू कडूंच्या भेटीसाठी पोहोचले.
हे पत्र आम्ही शासन म्हणून आपल्या
यावेळी त्यांनी सरकार पत्रातील आश्वासनांचं वाचन करत बच्चू कडूंना अन्नत्याग आंदोलन मागे घेण्याची विनंती केली.
शेतकरी कर्जमाफीसाठी पंधरा दिवसाच्या आत उच्चस्तरीय समिती नेमली जाईल. समितीचा अहवाल आल्यानंतर कर्जमाफी संदर्भातला निर्णय घेण्यात येईल. तसेच थकीत कर्ज कर्जदारांच्या सक्तीच्या वसुलीला स्थगिती देणे व नवीन कर्ज देणे या संदर्भामध्ये तातडीनं बैठक लावून बैठक लावून निर्णय घेण्यात येईल.
सरकारनं शेतकरी कर्जमाफीसाठी उच्चस्तरीय समितीच्या स्थापनेचं आश्वासन दिलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी बच्चू कडूंशी फोनवरून संवाद साधत उपोषण मागे घेण्याची विनंती केली. या विनंतीला मान देत बच्चू कडूंनी त्यांचं अन्नत्याग उपोषण आणि रविवारचं चक्काजाम आंदोलन स्थगित करण्याची घोषणा केली. पण आंदोलन स्थगित करतानाच बच्चू कडूंनी सरकारला दोन ऑक्टोबरचा अल्टिमेटमही देऊन टाकला.
सरकार जरी तारीख सांगत नसेल तरी दोन ऑक्टोबर पर्यंत सरकारनं तारीख सांगाव, नाहीतर दोन ऑक्टोबर मध्ये आम्ही मंत्रालयात घुसून बच्चू कडू आता जेवण खाऊन तयार झाला का मंत्रालयात घुसल्याशिवाय राहणार नाही. आज अजितदादा बोलले पुण्याला, दिव्यांगाने तिथे आंदोलन केलं आणि अजितदादांना तिथं सांगितलं का कर्जमाफी आम्ही आता हा मुद्दा ऐरणीवर घेतला आहे, म्हणजे आपल्या आंदोलनानं बोलकं केला, लक्षात घ्या. देवेंद्रजी या कर्जमाफीवर कधीच बोलत नव्हते, ते पण आता बोलले. आमचं म्हणणं तेच होतं का देवेंद्रजी तुम्ही जे मौन पाळलं आहे ते मौन सोडा आणि कर्जमाफीबद्दल एक डाव तरी बोला, बोलले ते.
सात दिवसानंतर अखेर बच्चू कडूंचं उपोषण सोडवण्यात सरकार यशस्वी झालं खरं, पण दिलेल्या वेळेत बच्चू कडूंच्या मागण्यांवर काम सुरू झालं नाही तर आज थांबलेले बच्चू कडू दुप्पट वेगानं मुंबई गाठू शकतात. त्यामुळं आता सरकार शेतकरी कर्जमाफीचा हा पेच नेमकं कसं सोडवतं याकडे राज्यभरातील शेतकऱ्यांचं लक्ष लागलंय.